आपली संस्कृती आपले संस्कार सदा आपल्या आपल्यासोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राईब करा तिला सर्व शरीरावर घावच घाव झालेत किती खोल जखमा आहेत युद्धात झालेल्या जखमा तर वीरांचे अलंकार असतात लक्ष्मण आज जो सूर्यास्ताच्या वेळी युद्धविराम नसता झाला तर दोन्ही भावांची प्रेत आज रणभूमीत पडलेली असती दादा मी सर्व काही जाणतोय किती पीडा सहन करताय आपण अरे आता पीडा कसली तुझ्या हाताच्या स्पर्शात आईची ममता आणि भावाचा स्नेह सर्व जणू काही एकत्र मिळालं आहे समजलं की आज युद्धात एकदा आपण मूर्छित झाला होता हे पहा महार आणि मंदोदरी दोन प्रतिस्पर्ध्या जेव्हा युद्ध होत तेव्हा विजय एकाचाच होतो म्हणून एका युद्धात जो जातो त्याला मृच्छाच काय मृत्यूलाही तयार असलं पाहिजे जो बळणाला घाबरतो त्यानं युद्धावर जाऊ नये युद्ध करणार नाही तो कधी विजय नाही प्राप्त करू शकणार बघशीलच उद्या तुझा राम असं घनघोर युद्ध करेल की युद्धाच्या इतिहासात ते सोन्याच्या अक्षरात लिहिलं जाईल <laughs> <laughs> hey, Ayodhya Nāth, Sarvadnyā Sarveshwar, Rāvan. कुंभकर्ण विभीषणाचे अभागी आजोबा माल्यवनाचा सादर प्रणाम स्वीकार करावा माझाही नमस्कार मान्यवर आपल्या दर्शनानं मी कृतकृत्य झालो आहे आपला विवेक आणि महाज्ञानाची चर्चा पूर्वी विभीषणांकडून ऐकत होतो आज सौभाग्यानं साक्षात्कार झाला दिव्या माझा परमप्रतापी प्रतापी नातू याचा एको अहम द्वितीयो नास्ती न भूतो न भविष्यती या गर्जनेने दाही दिशा कंपायमान होत असत आपली ऐट राखण्यासाठी रणभूमी त्याने प्राण अर्पण केले आता केवळ इतिहासाच्या पानांवर राहिला आहे वर्तमान आपला आहे आज आपण लंकेचे विजेते आहात हे लंका विजयी रघुकुल तिलक लंकेच्या राजपरिवाराचा एकमात्र जीवित प्राणी मी लंकापतीचे आजोबा माल्यवान आपल्याला विजेता स्वीकार करून आत्मसमर्पण करण्यास आलो आहे मी लंकेला आपल्या स्वाधीन करून लंकेचे राज्य आपल्या श्री चरणांवर समर्पण करतो आता लंकेचे शासन लंकेची सारी संपत्ती आणि राजकोषावर आपला अधिकार आहे आपल्याशी वैर केले ते रणामध्ये मारले गेले आहेत आता माझी इतकीच प्रार्थना आहे लंकेच्या निर्दोष प्रजेवर आपण क्रोध करू नये लंकेतील उरलेले नरनारी आपल्या दयेस पात्र आहेत आजपासून लंका आणि लंका निवासी अयोध्येचे पराधीन राहतील जी ही धर्ती आपली आहे आप आणि आपलीच राहील कुणाच्याही धरतीवर जबरदस्तीनं अधिकार करण्याचा ना आमचा धर्म आहे ना आमची नीती आहे आम्ही तर पाप्यांना दंड देण्यासाठीच हे धनुष्यबाण धारण करतो लंकावासियांना आमच्या अधीन करून गुलाम बनवून लंकेचं राज्य हडप करून तिच्यावर सत्ता स्थापण्यासाठी आम्ही युद्ध नाही केलं रावणाचा धर्म अनिती अनी आणि अत्याचाराच्या कारणानं विवश होऊन हे युद्ध करावं लागलं लंका लंकावासियांचीच आहे तिच्यावर लंकावासियांच अधिपत्य राहील अयोध्येचं नाही आपल्याला ठाऊक नाही आम्ही युद्धाआधी महाराज विभीषणांना लंकेचा राजा घोषित केला आहे धन्य आहे रघुवंशमणी महाराज विभीषण भावनांचा त्याग करून कर्तव्याचं पालन करावं यावेळी सर्वप्रथम कर्तव्य आपलं हेच आहे की आपल्या कुळाच्या परंपरेनुसार शास्त्रोक्त विधीनं आपल्या मोठ्या भावाच्या पार्थिव शरीरावर विधिवत अंतिम संस्कार करावा महाराज रावणांचा अंतिम संस्कार राजाला अनुरूप अशा सन्मानानं केला जावा ज्यावर त्यांचा अधिकार आहे मल्यवानजी महाराज रावणांच्या पार्थिव शरीराला घेऊन जाऊन अंत्यसंस्कार करावेत हे काम आपल्यालाच करावं लागेल महाराज रावण भगवंत आपल्या आत्म्याला सद्गती देऊ नमस्कार आजोबा चगंजीवी हो हो काय शिथिल झाले आहेत चेहऱ्यावर चिंतेचे ढग घेट्या घालत आहेत तुझ्या विशाल डोळ्यांमध्ये निराशेची उदासीनता मिणमिणत मिळत आहे आजोबा आपण आमची मजा बघायला आलात आमचा अपमान करायला आला हे काय बोलतोय लंकेश की परत तीच गोष्ट सांगायला आला की सीतेला घेऊन रामाच्या जाऊ आहे आता ती गोष्ट सांगण्याची वेळ नाही है। पुत्रा, युद्धाला थांबवण्यासाठी माझा तो सल्ला त्यावेळी योग्य होता परंतु आता युद्ध आरंभ झाले आहे आता मी तुला अशी कोणतीही गोष्ट नाही सांगणार ज्यामुळे लंकेच्या यशाला डाग लागेल आता तर शूरवीराप्रमाणे लढले पाहिजे आता एक तर सीतेला लंकेची महाराणी बनवशील किंवा शूरवीरा मस्तक रणचंडीच्या शूर पुरुषाची एक शान आहे तू माझे बालक आहेस मी मांडीवर खेळवलंय तुला नेहमी तुझ्या उन्नतीची समृद्धीची आणि कीर्तीची शुभकामना केली आहे तू या पृथ्वीवर असुरांचा मस्तक तर या राक्षसांना तोंड लपवण्यासाठी काही जागा नाही राहणार मी हे विचारायला आलो आहे की तू इतका निरुत्साही का झाला आहेस उत्साहहीन नाही झालो आजोबा विचाराधीन झालो आहे कोणत्या विचारात गर्क झाला आहे स्वतः सरळ वाटलं होत तितकं सोपं नाही आहे शत्रूवर विजय मिळवणं आजोबा शत्रू प्रबळ आहे तू स्वतः प्रबळाहून प्रबळतम महाप्रलय आहेस दशानन तू इंद्राचे वज्र शिवाचे त्रिशूळ आणि विष्णूच्या सुदर्शन चक्राचा सामना केला आहेस हीच तर विचार करण्याची गोष्ट आहे आजोबा त्या वनवासी रामाचा बाण जेव्हा कमानीवर चढतो तेव्हा चतुर्मुख ब्रह्माप्रमाणे दिसू लागतो आणि जेव्हा धनुष्य सुटतो तेव्हा सहस्त्रमुख विष्णूप्रमाणे होतो आणि जेव्हा प्रहार करतो तेव्हा रुद्राप्रमाणे प्रलयंकारी बनतो आजोबा आम्ही इंद्राचं पुलिश शिवाचं त्रिशूळ आणि विष्णूचं सुदर्शन चक्र आमच्याकडे येताना पाहिलंय पण त्यांच्यामध्ये आणि रामाच्या बाणामध्ये आघात फरक आहे रामाच्या बाणाची गती एवढी तीव्र आहे की कधी धनुष्य सुटतो कधी निशाणावर लागतो देवतांची दृष्टी पण त्यांना पकडू शकत नाही मग या साध्या डोळ्यांनी कसं दिसू शकेल जणू तिन्ही लोकांच्या शक्ती त्यांच्यामध्ये सामावल्या आहेत आज त्यांना आमच्याशी युद्ध नाही केलं फक्त आमचा अपमान केला आहे जसं कोणी लहान मुलाबरोबर खेळ करून त्याला पळवून लावतो हे तर आणखी चांगले झाले पहिल्या दिवशीच तुला शत्रूचा अंदाज आला कळा पहिल्या विजयाला अंतिम विजय नको समजूस आणि पराजयाच्या पहिल्या झटक्यास शेवटपर्यंत पराजय नको मानूस शत्रूच्या बल अंदाज घेऊन युद्ध कर त्यासाठी आम्ही आठही दिशांना राक्षस जातींना एकत्र एक करण्यासाठी दूध पाठवले आहे आणखी कोठे दूध पाठवण्याची काय आवश्यकता आहे जेव्हा शक्तिशाली तुझा भाऊ कुंभकर्ण तुझ्या घरातच झोपला आहे वेळ आहे त्याला तो एक पुरेसा आहे जागाव त्याला आश्चर्याची गोष्ट आहे आजवर ही गोष्ट माझ्या नजरेत कशी नाही आली आजोबा आपण माझ्या समस्येचं समाधान केलं नायक विरुपाक्ष जा कुंभकर्णाच्या शयन कक्षात जा त्याला जागव आणि त्याला लंकेश्वराचा संदेश ऐकव आज लंकेला कुंभकर्णाची आवश्यकता भासत आहे जा जशी आज्ञा महाराज